बाजरी, मका
आता सरांनी सांगितल्या पद्धतीने आपल्या कृषी ऑफिसकडून म्हणजे भरपूर काही योजना सांगितल्या, तर त्या योजनाच्या संदर्भात तुम्ही आता गाव पातळीला काम करताय, तर आपण शेतकऱ्यांना काय आवाहन करता?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी विभाग sangola यांच्यातर्फे सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले फार्मर ID काढून घ्यावे. तसेच सध्या महाराष्ट्र शासन गटशेतीस प्रोत्साहन देत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या समविचारी शेतकऱ्यांसोबत गट तयार करून विविध शासनाच्या या विविध योजनांचा लाभ घेऊन आर्थिक स्थैर्य प्रस्थापित करावे. यासाठी शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी sangola किंवा त्यांच्याच गावातील जे काही सहाय्यक कृषी अधिकारी आहेत यांच्याशी संपर्क साधावा.
ठीक आहे.